ना ऑप्शन ते.
एक
आवाज नीट येत नाही हो त्याच्यात. ऑप्शन जो आहे नॉईज हे करायचा केलंय ते.
राम राम मित्रांनो, पझल मेकिंग ग्रुपमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी या संघाचा उपाध्यक्ष के अध्यक्ष के सचिव,
काय काय पण बोलायचं.
काही पण कुठं काय तर रोज पझल असतात, रोज लोकांना मम्मी विचारते, लोक उत्तर देत नाही, तर मला तिथं यावं लागेल बहुतेक. मी येईन तिथं, उत्तर नाही दिलं तर विचारायला, उत्तर का नाही देत. हा आता हा पझल मेकिंग ग्रुपचे अध्यक्ष
विचारू का? कांड्यावर कांडी सात कांडी, त्यावर ठेवली समुद्राची अंडी.
दहीहंडी,
काय दही अंडी?
कांड्यावर कांडी सात कांडी त्यावर ठेवली.
त्यावर ठेवली समुद्राची अंडी. समुद्राची कशी काय अंडी असते देव जाणे. कांड्यावर कांडी सात कांडी, खंड सात खंड ना,
नाही रे बाबा.
मग काय मग काय
बरोबर ना? जग, पृथ्वी.
जग पृथ्वी असल, भूतळ असल, मग भूभाग असल. कांडीवर कांडी त्यावर ठेवली समुद्राची अंडी.
तू सांगताना चुकी सांगितलं. खंडात खंडा सात खंड आणि त्यावर समुद्राच्या
हम्म. काही पण, अरे देवा.
बरोबर आहे.
काय ते रे,
ठीक आहे, उत्तर शोधा आणि मला सांगा नंतर.
बर,
नेक्स्ट कॅरी फॉरवर्ड. ओके, तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
अरे मला यावं लागेल.
सांग.
ओके, नाही मी आता नाही सांगणार, उत्तर सांगा तुम्ही पुढच्या नेक्स्ट त्याच्यामध्ये सांगा.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, चल. रामकृष्ण हरी सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर मी निघाले आता मार्केटला, कारण उद्या आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि माझा उपवास असतो. आजकाल रोज संध्याकाळी मी साडी घालायला सुरुवात केली आहे, कारण दिवसभर कामामध्ये कपडे खराब होतात, म्हणून मग संध्याकाळचं.
काय हो, काय टाइमपास चालवलाय? जेवण बनवा पटकन यार.
काय पण ना त्र्यंबक, सहा वाजलेत आत्ताशी, आत्ताच बाजारातून आले. आता उद्या उपवास आहे, मग उपवासासाठी मार्गशीर्षचे, अरे मार्गशीर्षचं व्रत आहे ना, मग त्याची पूजा करावी लागते.
मग उपवासासाठी पानं? पण मग पानं खातात?
तुला माहित नाही का कधी आपण मार्गशीर्षची पूजा केली नाही काय?
तुम्ही केली आहे, मी थोडी केली आहे.
पूजा मांडलेली कधी बघितली नाहीस?
शाळेत असायचो मी तेव्हा,
पुस्तक वाचायचंस तू, विसरलास का?
विसरलो असेल, नाही आठवतो, लहानपणी हो.
गुरुवारची कथा लहानपणी तो वाचायचा. हा, मग आता तेच उद्या ते मार्गशीर्ष मार्गशीर्षचं व्रत आहे ना उद्या, मग हे वेणी पानं हे सगळं घेऊन आले मी, फुलं आज.
आता मी मोठा घोडा झालोय.
आणि आज हे चंपाषष्ठी आहे आज.
आणि हे कशाला? कोणती चंपा कोणती षष्टी, कोणती चंपा षष्टी असं?
ए नीट बोलायचं. चंपाषष्ठी म्हणजे खंडोबाची आहे. खंडोबासाठी आज वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य दाखवतात.
वांग बटाटा नाही चालत?
वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी, त्याबरोबर कांद्याची मेथीची भाजी हे पण करतात, पण मी फक्त आज वांग्याचीच भाजी करणार आहे, म्हणजे भरीत.
मग वांग बटाटा करा ना,
हं?
वांगा बटाटा नाही, वांग्याचं भरीत देवाला आवडतं.
वांग्याची भाजी.
मग जे देवाला आवडतो तो नैवेद्य करायचा.
अरे मुलं ही देवाघरची फुलं असतात.
आ?
मुलं देवाघरची फुलं असतात.
हो, मग मुलाने ते खायचं, कारण ते आपल्या इकडे एक मिनिट, मी काय सांगते ते ऐक.
अरे पण मुलाला जे आवडतं त्या.
आपले जे सण आहेत ना, त्या सणांमध्ये जे खाणं पिणं दिलेलं आहे ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. हिवाळ्याच्या दृष्टीने बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, मेथीची भाजी हे सगळं चांगलं असतं. म्हणून आपल्या आहारात देवाच्या नैवेद्याच्या रूपाने ते समाविष्ट केलेले आहे. म्हणून हे खायचं. मला वांग बटाटा द्या असं नाही बोलायचं.
ठीक आहे, चला ट्राय करतो.
ठीक आहे, बटाटा बाहेरून आलेला आहे, आपल्या इथला नाहीये. म्हणून आपल्याकडे जो नैवेद्य दाखवतो त्याच्यामध्ये वांग्याचं भरीतच असतं, वांग्या बटाट्याची भाजी नसते.
ठीक आहे ठीक आहे, बनवा, चला पटकन बनवा.
समजलंस?
जलसा. हा? जेवला सा? आज काय काय केलं सा? आज काय काय केलं सा? फिरायला कुठे गेलं सा तुम्ही? का फिरून यायचं ना? नाही बापरे.
पझल टाइम कोडं विचारू का?
हा, विचार.
राम राम हरी कृष्ण मित्र, रामकृष्ण हरी मित्र.